अरे मम्मीच्या बैल, मला दुसरी मम्मी पाहिजे म्हणजे पाहिजे. मला नाही माहीत, मला दुसरी मम्मी आण. अरे खेबड्या, ती काय म्हस काय बाजारात विकून दुसरी आणायला? मला नाही माहीत, मम्मीच्या बैल पाहिजे तर जत्रेमधून आण, नाहीतर बाजारातून आण, पण ही विकून मला दुसरी मम्मी आण. बाजारात विका लागली नाही काय तुझी दुसरी मम्मी, हे देऊन ते घेऊन यायला? मला नाही माहीत, मी मम्मीला विचारलं होतं तू पप्पाला कुठून आणलीस, तर मम्मी मला सांगितली शंभर रुपयाला बाजारामधून विकत घेऊन आले तुझ्या पप्पाला. तुझ्या मम्मीला तर काय खर्च आला नाही मला घेऊन यायला, पण मला लई खर्च आलाय तुझ्या मम्मीला घेऊन यायला. दहा लाख रुपये खर्च झालात माझे. तर ठीक आहे, मग मला पण एक चटकदार हॉट मम्मी आणा बाजारातून, मला मम्मी पाहिजे. आईला आला ह्याता कसं सांगू मी, शादी बरबादी असते ती, एकटीलाच करून मी फसून बसलोय. काय विचार करायला लागलाय तू, पहिला मला सांग, माझ्यासाठी तू दुसरी मम्मी आणणार काय नाही? अरे हरामखोर टकल्या भाड्या, एकच आहे, त्याच्यामुळे मी किती वैतागून गेलोय. ती तर सकाळ संध्याकाळ माझं रक्त पिते आणि मी दुसरी घेऊन आलो की माझ्या अंगात रक्त सुद्धा उरणार नाही. दोघे मिळून गटागट गटागट पिऊन टाकणार आणि मला मारून टाकणार. ते मला काय सुद्धा माहीत नाही. ही मम्मी मला अजिबात आवडत नाही, मला पैसे सुद्धा देत नाही, खायला पण देत नाही. दुसरी मम्मी आली की कमीत कमी पैसे तर देईल मला. मला दुसरी मम्मी पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे तुला तर आत्ता तुझी मम्मी आवडत नाही, मला तर किती दमवून काढली आहे त्यानं. तुला काय माहीत, चार वर्ष चार वर्ष मी कुडकुडून काढलंय तुझ्या मम्मीबरोबर. एक एक दिवस एक एक वर्षासारखं जातं तुझ्या मम्मीबरोबर. एक एक दिवस मी रडून रडून काढलोय. तुझी मम्मी नाही ती ॲटम बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब, ती पण ॲटम बॉम्ब. होय रे, तुझी मम्मी ॲटम बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब. तुझ्यावरच फुटून तुला कधीच फोडून टाकली आहे. अगं अगं अगं, तू कधी आलीस? कधीपासून तुझं बोंबलणं ऐका लागलोय तुझ्या मागे उभा राहून.
पण मी मी तर काहीच तुझ्यासाठी बोललो नाही, काही सुद्धा बोललो नाही. ह्यो बघ, ह्यो नालायक हलकट तुझा मुलगा ह्यो म्हणत होता मला दुसरी मम्मी पाहिजे, मला दुसरी मम्मी पाहिजे म्हणून. त्याला नाही, तुला पाहिजे, तुले दुसरी मम्मी. अरे ये नालायक टकल्या नागड्या, सांग तुझ्या मम्मीला तुला पाहिजे ती दुसरी मम्मी म्हणून. मम्मी, ह्यो पप्पाच माझ्या मागे लागला होता, तुला दुसरी मम्मी आणतो, तुला दुसरी मम्मी आणतो, ही मम्मी चांगली नाही, तुला पैसे देत नाही. अरे ये हरामखोर, सरळ सांग की आज काय चोपून काढणार आहे का तुझ्या आईच्या हातानं मला? सांग पटकन, तुला पाहिजे होती ना दुसरी मम्मी. तू माझ्या मुलाला दादागिरी दाखवू नकोस, हे सगळं तुझंच कारस्थान आहे. माझा मुलगा नाही करत असले घाणेरडे काम. माझ्याशी एवढंच त्रास व्हायला लागलाय ना तुला, तर जातो मी, देऊन टाक मला घटस्फोट, जातो मी माझ्या आईच्या घरी. जाणार असली की मग जाऊन सोड की. मी काय अजून म्हातारा झालं काय? मला दुसरं लगीन करता येतंय, मला अजून दुसरी बायको मिळेल तुझ्यापेक्षा भारी. आली ना तुझ्या मनाची गोष्ट तोंडावर, तुलाच पाहिजे होती ना दुसरी बायको. आणि माझा मुलगा बरोबर बोलत होता, तूच ठरकी आहे कुठला. बघितलंस मम्मी, मी बरोबर बोलत होतो की नाही? पप्पालाच पाहिजे होती दुसरी बायको, मी कधी खोटं बोलत नसतो. अरे हरामखोर, गप्प बसतोस काय नाही? काय एक बुक्की मारू तुझ्या दातावर, जे बत्तीस दात आहेत ना सगळे पडतील खाली मातीत. तर ठीक आहे, करून घेतो दुसरं लगीन, जाते मी माझ्या माहेरी. कुठे चाललीस ग भटक भवानी? ते शेतातले गाजरं कोण तुझं बाप काढायचं काय? मी काढू? मी का काढू? तू काढ जा, तुझ्या बहिणीला घेऊन जा, तुझ्या ह्या कार्ट्याला घेऊन जा. मी नाही काढत, मला येत नाही गाजरं बिजरं काढायला. अरे भवानी, तू गाजर काढायला आली नाहीस तर आपलं घर कसं चालणार, पैसे कसे येणार? हे जे तोंडाला एवढं फेरन लावली थोपतेस ते कसं थोपणार? चल पटकन माझ्याबरोबर, जास्त आगाऊपणा करू नकोस. मला नाही जमत गाजर बिजर काढायला. तुझ्या आईला घेऊन जा, तुझ्या बहिणीला घेऊन जा, तुझ्या बापाला घेऊन जा, मी नाही येत, जा. अगं ए वहिनी, मला कशाला तुमच्या दोघांच्या भांडणात घेतेस ग? मी नाही गाजरं बिजरं खांद्याला जाणार, मी काळी होते. व्हय ग, तू लई सुंदर खूबसूरत आहेस, काळी कुठली? काळीच आहे अगोदर, आणि किती काळी होणार? मी नाही जाणार म्हणजे नाही जाणार, मी पहिलाच काळी आहे, आणखी काळी होणार गाजर काढून. तुम्ही दोघे कान उघडून ऐका, जे पण माझ्या संग गाजरं काढायला येईल त्याला मी शॉपिंगला घेऊन जाणार.
अरे भाऊ, अरे माझा लाडका भाऊ, मी येते ना तुझ्या संग. तुला काय एकटीला सोडणार मी रानात एवढ्या उन्हात? फक्त मला तू शॉपिंगला घेऊन जा. होय हो, मी पण काय करणार घरात बसून? चला मी पण येतो तुमच्याबरोबर. पिंके पिंके, तू रानात काळी होत्यास, तू येऊ नको, तू घरातच राहा. तशी तुम्ही काय चिंता करू नका वहिनी माझी, मी ना पांढरी होते. ते काय आहे ना, फेअर अँड लवलीचं पन्नासचं पाकिट आणणार आहे मी शॉपिंग करून, आणि हाता पायात तोंडाला लावून मी झोपून टाकते. सकाळपर्यंत मी पांढरी एकदम गोरी होणार. ठीक आहे, जा गं आतून दोन तीन कोदाळ्या घेऊन ये जा, सगळेजण मिळूनच जाऊया. अहो पप्पा, मी पण येतो की तुमच्याबरोबर. तुझं काय काम आहे? काम तर काडीचं करणार नाही, उलट भांडण लावत बसणार आमच्यात. गप घरात बस. पप्पा मी पण येतो, प्लीज पप्पा मी पण येतो की तुमच्याबरोबर, मी पण येतो, काम करतो खरं खरं, भांडणं लावत नाही, प्लीज पप्पा मी पण येतो. अरे सोड सोड माझं पाय, सोड सोड, अरे सोड माझं पाय. ठीक आहे ठीक आहे, चल तू पण चल.